हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या आजचा जो व्हिडिओ आहे, म्हणजे आजचा जो ब्लॉग आहे, हा अशा गोष्टी तुमच्यासुद्धा घरी घडतात का नक्कीच कमेंट करून सांगा. छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होतात, तर एवढ्या होत नाही, आमच्या कॉमेडीमध्ये त्या निघून जातात. तर तसाच आज व्हिडिओ हसण्यासारखं पण आहे आणि भांडणं पण बघण्यासारखी. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुमच्यासुद्धा घरी असं होतं का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला बघूया.
कुठे गेलते?
तुला माहिती नाही का? तू
लय वेळ लागला तुम्हाला म्हणून विचारलं.
डायरेक्ट फोन करून कसा विचारला तू? कुठे गेले कुठे गेले सेंट बिंट मारून, हा आवरून बिवरून कुठे गेले,
एवढा वेळ लागतो का? मग मी गेल्यावर विचारणार ना.
एवढा वेळ लागतो का असं विचारलं तुम्हाला?
मग विचारणार ना.
असं कोण विचारतं?
विचारणार, बायको आहे मी.
अरे असं कोण विचारतं? पण हे शक शक्कीच्या प्रमाणे विचारल्यासारखं झालं ना. कुठे गेले सेंट बिंट मारून, कुठे गेले असं विचारतात, असं विचारतात का?
काय झालं विचार?
हा,
काय झालं? बायको आहे मी.
तुला मी तसा वाटतो का?
विचारणं गरजेचं असतं, गरजेचं असतं.
विचारलं नाही तुला असं वाटलं मी कुठंतरी कुणाला तरी फिराय फिराय घेऊन गेलोय कुणाला तरी, अशा पद्धतीने विचारलं तुम्हाला?
असं तुम्ही मनाने बोलल्यात.
नाही नाही, तू विचार बरं एकदा मला. मगाशी फोनवर कसं बोलली तू?
आता तुम्हाला उशीर झाला यायला, मग मी विचारणार ना, एवढा वेळ लागतो का पैसे काढायला?
हा नाही नाही नाही, असं नाही बोलले तू, असं नाही बोलली. कसं बोलली तू?
आता मी हाच विचार केला, एवढा वेळ झाला अजून आले नाही.
तू अरे असं नाही म्हणली की कुठं गेले बाबा, काय एवढा उशीर झालाय, आले का नाही, असं नाही विचार. तू काय म्हणली? कुठे गेले सेंट बिंट मारून आवरून बिवरून असं विचारलं तू. मग असं विचारलं तर काय तुम्ही तुम्ही सांगा, असं विचारलं तर असं वाटलं बा कुठे गेले, काय एवढा उशीर झालाय, काय झालंय, घरी का नाही आले, कुठे गेले सेंट बिंट मारून, म्हणजे ही माझ्यावरती शक खाती, शक खाती.
खाणं गरजेचं असतं थोडंफार, थोडंफार.
हा, मला तू तसलं समजती?
तसलं मी नाही बोललं, ते तुम्हीच बोलताय.
नाही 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 नाही, तू अरे तू विच अरे तू विच ऐक ना.
ऐका ना, तुम्ही गप्प बसा. मी जर गेले ना पैसे काढायला आणि मला जर एवढं अर्धा तासाच्या वर लागला ना, तर तुम्ही पण विचार करता एवढा का वेळ लागतो हिला यायला?
हम्म. अरे मग नाही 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 नाही, विचारायची पद्धत असते. मी काय म्हणलं, विचारायची पद्धत असते. मी तुला त्याच्यावरती रिझन सांगितलं काय झालं. मी म्हणलं बल्लीबाई भेटला होता, बल्लीबाई सोबत बोलत थांबलो होतो. मग आणि मग तू काय विचारलं मला? तू असं विचारलं का,
काय विचारलं?
का हो एवढा उशीर का झाला, काय झालं?
काय विचारलं मी?
मग तू कसं विचारलं ते सांग म्हणतो मी तुला.
मग साहजिकच आहे ना, आवरून विवरून सेंट विंट पार मारून गेल्यावर
कुठं गेले सेंट बिंट मारून असं कोण विचारतं?
विचारावं लागतं.
म्हणजे तू माझ्यावरती शक खाती, तुला असं वाटतं मी असं काय करतो बाहेर?
असं विचारावं लागतं,
असं का विचाराव का लागतं?
लागतं मला विचार.
माझ्यावरती विश्वास नाही का तुझा?
माझा स्वभाव आहे तसा, मी विचारणार.
माझ्यावरती हिचा विश्वास नाहीये का? मी ते विचारते.
इथं विश्वासाचा आला नाही, एवढे वर्ष काढले नसते मग मी तुमचे.
मग मग असं विचारायचं नसतं.
मग कसं विचारायचं असतं?
अरे कसं म्हणजे असं विचारलं, असं कसं?
माझी पद्धत आहे विचारायची, माझी पद्धत आहे, माहिती आहे तुम्हाला.
चुकीची चुकीची पद्धत आहे ही, लय चुकीची पद्धत आहे ही, अशी पद्धत नाही पाहिजे.
बर बर,
लक्षात ठेव, माणसाला हर्ट होतं की बाबा अजून पण म्हणजे म्हणजे हे मला असं समजते का?
मी काय रोज विचारते का? कधी कधी किती वेळ येत नाही तुम्ही घरी.
अरे मग मी कधीतरीच आवरून जातो ना.
ऐका ना, तुम्ही आवरून जातच असता, पण तुम्ही किती किती वेळ घरी नसता तेव्हा मी असं विचारते का तुम्हाला?
काय विचारती ना, काय बोलते राव?
नाही विचारत मी. विचारलं पण एवढं नाही करत तुम्हाला. काय काय जणी घराच्या बाहेर ठेवतात नवऱ्याला, माहितीये का?
हा कोणाला
असं अं, म्हणजे लय वेळ बाहेर नाही आलं तर घरात नाही आलं तर, माहितीये का?
काय काय पण
तुम्ही किती किती वेळ घरात नसतं सांगू का आता?
काय न कसं नसतो, कधी नसतो.
कधी कधी रात्रीचे नसता, कधी कधी किती गप्पा मारत बाहेर थांबले तर फार दोन वाजले तरी भान नसतो तुम्हाला.
हा मग अचानक अचानक कधीतरी कोणतरी भेटलं आणि मग त्या टायमाला आपण जर बाहेर थांबलो गप्पा मारत, मग काय प्रॉब्लेम आहे? अचानक लय दिवसानंतर एखादा मित्र भेटला आणि मग तो हा, हा.
अचानक नाही, सारखं सारखं. ऐका ना, सहा महिन्यात एकदा भेटणं अचानक असतं.
हा
तुम्हाला आहे ना आठवड्यातनं दोनदा पण भेटतात.
अरे आठवड्यातनं दोनदा माझे मित्र मला भेटतात.
जा टी शर्ट आण.
हा मग काय ते किती दिवसानंतर भेटल्यासारखं झालंय.
ऐका ना, तुम्हाला सारखेच भेटतात.
पण हे तुझं जे बोलणं आहे ना, तुझं हे बोलणं चुकीचं आहे, असं तू नाही बोललं पाहिजे.
बरोबर आहे माझं बोलणं. असं बरोबर बोललं ना तरच माणसं व्यवस्थित राहतात असं मला वाटतं, त्यामुळे बोलणं गरजेचं असतं.
हा का?
नाही पण मी माझं थोडस असलं पाहिजे ना तुमच्यावरती धाप
अरे हा हा काय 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 असलं बोलून थोडी धाप राहणार आहे.
राहतो ना, म्हणून तर पटकन येतात. तुम्ही घरी कसे आले बोलल्यानंतर आता?
बोललं ना कशाला, खाली बोलत थांबतोय नंतर पण मी पंधरा मिनिटांनी आलो घरी.
नाही नाही काही नाही, लगेच आले तुम्ही वर.
हा हिला लय डेंजर राव.
मी मुद्दाम बोलले होते,
म्हणजे तुझं म्हणणं काय, तू असं बोलल्यामुळे मी घरी लवकर आलो का?
लगेच आले. मग कसे आले तुम्ही?
<laughs>
<laughs> यासाठी मी बोलले होते.
असं असं काही नाही झालेलं, काय असं काही नाही झालेलं.
असंच झालं.
टाइम झाला होता घरी यायचा, मी खरंच खूप वेळ बाहेर थांबलो होतो आणि हिने मला सांगितलं असं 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 काही नाही झालं. मी खाली सुद्धा गप्पा मारून आलो परत शिवांच्या सोबत.
नाही नाही काय दोन मिनिटं गप्पा मारले आणि मारले तुम्ही, मी लगेच वरती आले.
तुझं तू तुझं तुझं हे बोलणं चुकीचं आहे आणि तू माझ्यावरती शक खाते, तू माझ्यावरती शक खाती, शक.
शक नाही खात मी, काही पण बोलू नका. शक म्हणजे मी काय असं बोलले का तुम्हाला कुठं गेले फिरायला, सोबत गेले असं नाहीच बोलले मी.
मग काय बोलली तू? असं नाही बोलली, पण ती अर्थ काय झाला त्याचा?
फक्त म्हणले सेंट मारून कुठे गेले तुम्ही, एवढा वेळ का लागला तुम्हाला, एवढा वेळ का लागला तुम्हाला?
काय नाही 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 तसं नाही, तसं नाही. मी सांगतो ना तुला काय बोलली तू, तसं नाही बोलली तू.
पैसे घ्यायला गेलते ना, मग एवढा वेळ इथंच आहे ना पैसे काढायचं.
आई शपथ, नाही ना असं नको बोलू तू, तसं बोलली तसं बोलून दाखव.
एटीएम एटीएम इथंच आहे की.
तू मी काय म्हणलं तुला, तू जसं बोलली होती तसं बोलून दाखव मला. मी काय मी बोलून दाखवू तुला? कुठं गेले सेंट नाही, कपडे आवरून सेंट बिंट मारून कुठं गेले?
कुठं गेले सेंट मारून? बर ठीक आहे, काय झालं बोललं तर
काय झालं?
मला तर काय वाटत नाही तुम्हाला.
मग मी तुला सांगितलं ना, एक एटीएम मध्ये गेलो होतो, तिथं पैसे नव्हते म्हणून दुसऱ्या एटीएम मध्ये आलो, मध्ये बल्ली बाय भेटला. तर काही तुम्ही पण सांगा, तुमच्या घरी पण असं हा प्रकार घडतो का? या हा प्रकार आमच्याकडे सारखा घडतो बरं का. हे माझ्यावरती असं शक खाऊन सारखं बोलत असती आणि मी हे शकच म्हणल. तर तुम्ही सुद्धा असं तुमच्या सुद्धा घरी पोरा हो लक्ष द्या असं करतात.
बोलायला लागतं, बोलायला लागतं, असं बोलायला लागतं.
हा काय बोलायला लागतं?
मग तुम्ही घरी कसे आले बोलल्यावरती?
अरे मग घरी यायचा टाइम झाला म्हणलं घरी येणार ना.
घरी यायचा टाइम म्हणजे अर्धा तासाच्या वर झाल्यानंतर तुम्हाला कळलं का घरी जायचंय म्हणून.
म्हणजे तुझं म्हणणं तू फोन
ते पण मी फोन केल्यावर कळलं की तुम्हाला हा आपल्याला पैसे.
म्हणजे तुला असं वाटतं की तुझा धबधबा आहे, तू फोन केल्यावरती मी आलो.
मग कसे आले पळत झडत?
हा म्हणजे हिला वाटतं की हिचा धबधबा आहे माझ्यावरती. काय बोलन, कसलं धबधबा बिबधबा तसलं काही नाही.
काय बोलणार म्हणजे?
मी माझा टाइम झाला म्हणून मी घरी आलो होतो.
हा
नाही पण घाबरला पाहिजे थोडंफार बायकोला.
राहू दे ना बाळा, ते गॅस बंद करायचं.
<laughs> भीती पाहिजे बायकोची थोडीफार, आहे का नाही?
मग
का बरं ही अशी इथं तर करायला लागली पोरगी?
तिला कपडे घालायचे, ते सगळंच कशाला काढले इकडे?
असं बोलत नको जाऊ, मला खराब वाटतं.
बरं नाही बोलणार, बोलणं बी गरजेचं असतं, दुनिया व्यवस्थित नाही.
<laughs> ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है.
हम्म हम्म.
गाईज कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.